मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा आनंदाचा. मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
मित्रांनो, कॉकटेलचे छोटे मालक आहेत. आज रविवार असल्यामुळे सुट्टीचा दिवस कसा घालवायचा तर ते आज काजळच्या मैदानावरती आलेले आहेत. छोटे मालक, आज कॉकटेल उर्फ सुंदरने एक नंबर केला, त्याच्याबद्दल काय सांगचाल?
आनंद वाटतो खूप की गाडी गुलालात तरी राहिली की तरी आनंद वाटतो,
आणि नाही राहिले तरी
नाही राहिली तरी आनंद वाटतो, कारण हार जीत असतेच.
मैदानामध्ये का?
हा,
मग कॉकटेल विषयी आज काय सांगचाल तुम्ही?
कॉकटेल म्हणजे चांगला पाहिला,
होय, गटात कसा पळाला, सेमीला
चांगला सेमीला तो पण चांगली पाहिली,
आणि फायनलला?
फायनलला ते सुट सुट्टी आला, सुटला डायरेक्ट आणि मग झेंडन हे टाकलं, मग ते आ, आ, मला कळलंच नाही एक नंबर होणार आहे.
हा
आणि मला वाटलं सात दोन होईल, तर एक नंबरच केला डायरेक्ट.
हा, होय. मग आज तू कसा मैदानावरती आला अचानक?
सुट्टीचा दिवस
सुट्टीचा दिवस आहे. मग रोज कॉकटेल पाशी तू शाळा सुटल्यानंतर थांबतो का?
असतो की
होय. शाळेत किती वेळा जातो?
तिसरीला आहे शाळेत.
शाळेत तिसरीला आहे.
हा,
आणि मग आज अचानक सुट्टीचा दिवस कस काय मैदानावरती घालवायचा ठरवला तो?
पप्पाने बोलवून आणलं.
पप्पाने म्हणले की उद्या मैदान आहे, मग तू यायची तर ये, नाही तर मग मी उठलो.
हा. हा, किती वाजता उठला?
सहा वाजता उठलो.
सहा वाजता होय.
हा.
मग लगेच उरकलं का?
हा, लगेच ओळखला आणि आलो गोठो.
होय. मग आता तू पप्पांबरोबर आला का पिकअप मध्ये आला?
पिकअप मध्ये आलो.
बैला बरोबरच कस काय आला?
बैला बरोबर. पप बैलच आमचा आहे.
बैलच आमचा आहे म्हणून म्हणलं.
होय,
हम्म.
बैला बरोबर आवडतं ना.
बैला बरोबर यायला आवडतं होय.
हा.
मग अं, मैदानावरती नाही आल्यावर तू कशा मैदान बघतो?
युट्यूबवर.
युट्यूब वर होय.
हा.
आणि शाळेत असल्यावर कसं काय मग?
शाळेत असल्यावर घ्यायचा मग टीचरांचा मोबाईल.
कुठला सरांच्या मोबाईलवर बघतो होय?
सरांचे नाही, टीचरांचे.
टीचरच्या होय.
हम्म.
टीचरचा मोबाईल कसं काय मिळतो?
घरी आल्यावर बघतो
मॉनिटर आहे मी.
मॉनिटर आहे होय. म्हणजे शाळेत बी मैदान बघायचं होय दुपारी सुट्टीत.
नाही, घरी आल्यावर घरी आल्यावर बघतो ना.
मग तुला कसं काय कळतं की अं, कुठल्या गटात आपण किती वेळा पळणार आहे शाळेत असताना?
मला पहिलंच सांगितलं असतं शाळेतून, म्हणजे शाळेत जाताना.
शाळेत जातानाच होय.
हम्म.
मग ते लक्षात ठेवतो का तू?
हा.
मग मॉनिटर मैदान बघतोय म्हणायचं.
हा.
म्हणजे टीचरचा मोबाईल घेऊन गपचूप बघतो का सगळ्यांना घेऊन बघतो?
सगळ्यांना नाही, टीचर मला एकट्याला देतच.
हा, एकट्याला देतात होय.
नाही तर बसवाल्या काकांचा द्यायचा.
होय.
हम्म.
मग ते काकांपाशी गेल्यावर कळतं का?
हा.
मग हे दिवसभर शाळा पाच वाजता तर असल्या मग कसं काय नियोजन?
पाच अकरा ते चार असते आणि शनिवारची नऊ ते दोन.
अकरा ते चार, नऊ ते दोन.
म्हणजे
पण बैल पळा गेल्यानंतर मग शाळेतून अं, आता तुला गटाचं कळलं, आदल्या दिवशी हे असतात गट म्हणून, मग सेमी फायनलचं कसं काय कळतं तुला?
हा. से मग मग घरी आल्यावर घरी आल्यावर बघतो की.
घरी आल्यावर बघतोय.
हा.
बर, चालतंय. तुम्हाला अशाच शुभेच्छा. सारखा कॉकटेल गुलालात राहो हेच अपेक्षा ठेवतो आणि थांबतो छोटे मालक.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.